हा.
अळंबी इली आहेत ना, तर म्हटलं हो कलपासून कळी होत्यो. तर म्हणतात.
बघा किती रुतले आतमध्ये. हे बघा आमची गुरं किती राहिले. अण्णानो रात्री लय रात्री रात्री हर्षला सोडून गेलं होतं शाळेत. काय म्हणताय, बरे आहे ना तब्येत? दोनच दोनच गायका सोडला? हा हा, पाऊस लय लागताय.
होय होय, दोन दिवस झाले ना, भरपूर.
<laughs> हा चला येतय.
सर्व लावतो काय लोकांनी.
तरव लाव लेट झालो ना यावेळेला, तरव लेट झालो ना लाव
हो, पेरला नाही
पेरला आणि लेट घाबरत राहिली लोका. तिकडे काय काय ठिकाणी ते पोंड्याकडे लावला नाही तरव,
हो,
आपल्याकडेच लेट केला नाही तरव.
लवकर होत.
हा तिथे कोकेसरात तर तीन तीन वेळा पेरला नाही तरव, तीन तीन वेळा पेरला नाही तर रुजलो नाही. <laughs> चला आता निघते निघते मुंबईत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावाकडे आलो आहे. सकाळचे बरोबर सहा वाजलेत. वातावरण एवढं अफलातून झालं ना इकडचं, बघण्यासारखं झालं एकदम वातावरण. आणि इकडची सकाळ एकदम ना एकदम फ्रेश असते मस्त. तर चाललं ना तर एकदम बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं. तर मुंबईत कसं कुठलं एकदम दम घुटल्यासारखं वाटतं, तसं इकडे एकदम गावाला फ्रेश वाटतं. तर चला जरा फेरफटका मारून येऊया आपण. पावसामध्ये आलो आहे, पहिल्यांदाच आलो आहे पाऊस पडल्यानंतर. तर चला आपण जरा एक फेरफटका मारून येऊ. लोकांचे तर्वे वगैरे किती झालेत बघूया. कारण इकडे पावसाने थोडीशी गडबड केली. पावसाने गडबड म्हणजे कसं, मेच्या सुरुवातीला लागला पाऊस भरपूर, त्यामुळे लोक जरा घाबरले आणि त्यांनी तरवे लेट पेरले. तरवे लेट पेरण्याने झालं काय, पूर्ण जमीन थंड आली, त्यामुळे त्यांना ते तसं तरवा पाहिजे यायला पाहिजे, तरवा म्हणजे भात तसं यायला पाहिजे तसं झालं नाही आणि त्यामुळे लेट झाले सगळं. कारण काही ठिकाणी तर लावण्या चालू झाल्या, पण आमच्याकडे थोडंसं लेट आहे. आमच्याकडे थोडंसं तरवे रुजूनच लेट आले आहेत, त्यामुळे थोडेसे लेट लावणी होणार आहे. तर लावणीचा व्हिडिओ बनवूया आपण एक. तोपर्यंत चला किती तरवे आले ते बघूया.
पावसामध्ये एवढं घनदाट जंगल होऊन जातं ना की आमच्या घराच्या बाजूला असं जंगलासारखं वाटून जातं. सगळीकडे झाडी वगैरे ना एकदम. पाऊस पण आता जोरदार येतोय तिकडनं बघा. इकडे कसं कसं आवाजामध्ये समजून येतं पावसाचं वातावरण, किंवा पाऊस तिकडं जेव्हा येतो तेव्हा खूप जोरात आवाज येतो. तो आवाज येतोय, आला बघा आवाज. आवाजावरच समजून येतं लांबून पाऊस येतो तेव्हा. ते नांगरणी वगैरे झालेली आहे सगळी. हो, तरवा बघा किती पातळ आलाय, कारण कसं रुजूनच नाही आलाय तरवा. हा बघा खूप पातळ आलाय, म्हणजे ह्याच्यात काढ लावणार काय आपण आणि काय करणार. चप्पल बघा किती रुतले आतमध्ये, एवढा चिखल आहे. <laughs> चप्पलाची वाट लागली. बघा सांगायचं काय की कोकणातल्या शेतकऱ्याची भरपूर वाईट दशा आहे. बघा पाय भरपूर उतरू राहिले आतमध्ये. अरे बापरे, चिखल बघा किती, नांगरणी केल्यामुळे चिखल एवढा आहे. पण बघा तरवा किती पातळ आलाय बघा, खूप पातळ तरवा आलाय. थोडासा पूर्ण चिखलात पाय माखला होता. तिकडे बघा असं पाण्याचं तळ सारखं झालंय.
हे बघा, इकडे पण तरवा पेरलेला आहे, पण सगळीकडे तरव्यांची तीच परिस्थिती आहे की बरोबर रुजून नाही आला. हे बघा. आता आपल्याला सगळीकडे शेतामध्ये आता बैल दिसत नाही, तर पहिलं कसं बैलाने नांगरणी वगैरे चिखल वगैरे करायचे, पण आता बघा परिस्थिती बघा, सगळीकडे ट्रॅक्टर आलेत. तर चला अजून जरासं पुढे पड फेरफटका मारून येऊया. शेतीचं अजून कामं चालू झाले नाहीत, त्यामुळे नाही तर पहिलं कसं सगळीकडे काही ना काही आपलं चालू असायचं. अजून कामाला वेळ आहे, जरा लावणीला वेळ आहे. हे बघा इकडे इकडे वातावरण बघा कसं आहे, एकदम सुंदर वातावरण आहे. आणि हे सगळं आपल्या घराच्या बाजूलाच आहे, म्हणजे एवढं लांब पण नाही आहे. चला इकडनं आपण जाऊन येऊया, एक राऊंड मारून येऊया. या माळावर आहे ना मित्रांनो ससे वगैरे रात्रीचे आपल्याला दिसतात, कारण जास्त हिरवं गार वा चराव येतं ना, म्हणजे गवत येतं, तेव्हा सगळे ससे वगैरे इथे फिरत असतात. इकडे अळंबी पण भेटतात, पण थोडा अळंबीचा सीझन अजून जरा यायचा आहे, कारण इकडे ना असे प्रत्येक कुठेतरी जाळी जाळी झुडप्यामध्ये अळंबी पण दिसतात आपल्याला. तर एकदा नजर मारूया आपण, दिसले तर दिसले.
अळंबी तर कुठे दिसत नाहीत आपल्याला. तर आपल्याकडच्या शेतीची बघा ही अशी परिस्थिती झाली. एवढा मोठा पाऊस लागूनही ना, म्हणजे यावेळेला लावणी यायला पाहिजे होती सगळ्यांच्या मते, पण तसं झालं नाही. कारण कसं लोक घाबरून राहिले की पाऊस लागतोय खरा, ब- पंधरा तारीखपासून लागतोय खरा, पण तो तसा टिकल की नाही. कारण एकदा पेरणी केली की कसं त्याला पाऊस पाहिजे, त्याशिवाय तो तरवा येणार नाही. त्यामुळे यावेळेला आपली शेती लेट झालेली आहे. तर अशी आपल्या इकडच्या आमच्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांची व्यथा आहे अशी. कारण काही ठिकाणी ना मित्रांनो अं, शेती लावून पण झालेली आहे. पण आमच्याकडच्या पट्ट्या आमच्याकडे कसं असतं, जर एकाने पेरणी केली तर मग बाकीचे सगळे करतात. म्हणजे कसं की बाबा एका लाईनीत सगळे करून टाकतात एकत्रच, काय होईल ते एकत्र, सगळ्यांचं नुकसान होईल, नाही तर नाही होईल. काही काही ठिकाणी तर तीन तीन वेळा तरवे पेरून सुद्धा म्हणजे भात असं रुजून आलेलं नाही व्हावं तसं. तर अशी आपली व्यथा आहे. चला देव आपले तुमका हम्म.
कळयो कळयो घेऊन जा.
खाशी तिरे जेवढी बघू पिशी येत नाही
बघ मगाशी मगाशी मी आता शोधू केले होते वर अळंबी. <laughs> काय आपल्या घराजवळ होते अळंबी.
अरे तिरो जेवढी बाबांका सांग, बाबा म्हणतात अळंबी इली येत ना, तर म्हटलं हो कलपासून कळी होत्यो.
हा
तर म्हणतात काढीच नाही म्हटलं काढून देत घेऊन जावा. त्या खायत नाही म्हणतात, आम्ही दोघ जण खाणार आहे. मग मीच केलं एवढा आणि घेऊन गेलं.
<laughs> हा बोललो शैलो माका तिला नव्हती.
कळी
मग आता मी तिकडे शोधूकच गेलो होते अळंबी.
बरं नाही रे बाबा, मग कळले डॉक्टराकडनं.
का काय वाटताय?
अरे काय वाटतं काय, माझा ह्यो हात ना, ह्यो हात एक फुलणार.
हम्म. <laughs>
हा हे मोठे मोठे कळे होते ना तेवढेच फुलले, पण हात पण नुसती पांढरे फडफड हा हा पर प्रत्येक वर्षाक येत.
हा हा मस्त आहेत आपल्या घराजवळ आले म्हणजे.
आणि ते दासनी पुढे किती येत.
हा पण ह्या वेळेला लवकर येईल ना, नाही ते श्रावणात येतात ना.
हा मग पावसाळ्यात लवकर पडलं ना. दासनी जवळ इलेली ना गुजस्ता किती काय थोडी गी मग मी काढले हकडली ती हा अशी नुसती इलेली.
हम्म. हा अच्छा ह्याच्या दा दा दा- दासवणीजवळ. हा हा
मग ह्याका साथ घातलाय नीलमला, म्हटलं ही अळंबी काढ सगळी.
हो.
म्हणतात तुमका नको ती बघ म्हटलं मी पुढल्या दारापासून सगळी काढलंय, ती ही काढ.
<laughs>
मग त्यांना तेवढी काढला.
हा. माप भेटली तरी.
तर मग
तुका ठेव ती काढून आधी, अण्णांका ठेव.
ही काय फुललेली फुललेली ठेवतोय ना मी, हे का ती फुललेली आहे शाप.
आमका आम्ही काय एवढी खाणार आहोत, तू ठेव.
अरे हे मग हे केला नसला तर त्या करीत ना ही फुवा फुलणार नाही आधी, नाही फुलणार, चांगली आहे, काय नाही होत त्याका, पण अशीच असू दे, धुवू नको.
नाही ते पुन्हा कळ चांगलं आहे. चांग चांग हं, हं.
हा पाणी लावलं असलंच ना तर मग ह्या होती ती.
हा माती सगळी.
मी म्हटलं काय करेन, हे दाजिंगांना थोडं काढानच नेऊन दे, ते म्हणतात त्या कर.
मी तरी सकाळपासून फिरते, सहा सहा वाजता उठले म्हटलं जरा पटको फेरफटको मारून येऊया. म्हटलं आळंबी जरा वर दिसतंय ते वर बारी बिरी सगळं फिरत दिलंय.
हम्म. कशी अळंबी मिळतात, ह्याच्याशिवाय मिळणार ना.
तर
ही चांगली होती पण ह्या कर, ही झाली ते पिशवी ना अशी मोठी घाल, ही हे ओतून ठेव मोठे पिशवी आहे म्हणजे ह्या होणार नाही, ह्याच्यात ही ह्या होती.
हम्म. हा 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 हा
तू खा बाबा, तुझा तुझा नशिबात चांगला होता नशीब तुझा.
नशिबात होती खावाची. <laughs>
लोक रानात फिरतत,
मग नाही नजरे पडणार तशी.
नजर नाही पडणार.
या नशिबात असेल ना त्याकाच भेटणार, नजरे पडणार अशी.
हा तरच भेटणार ना. बस झाली त्यांका, बस झाली, बस झाली.
बस एवढी बस घे काढून ठेव थोडीशी.
नको नको नको, बस झाली. आता काय माका कोणाक द्यायचा नाही, त्यांच्यासाठी एवढा करेन. फक्त ते फिरत सांगते का, दोनदा काढलंय ना ती दोन.
हम्म. हे बघा, ही इथे आपल्याला अळंबी भेटली. मला थोडासा लेट झाला यायला, म्हणून आपल्या काकीने काढून ठेवली. आता सगळी संपली आहेत, पण आपल्या नशिबात होती म्हणून भेटली आपल्याला. बघत होतो कुठे एखादा असलं तर दाखवाल तुम्हाला.
हे आपले केळ आहे, केळ एवढीशी आले, तिकडे एक पसवले केळ. चला चला, फुलं बघा किती आलेत. देवासाठी फुलं काढूया आपण. देवपूजा करायला आपल्याला फुलाची लांब जायची गरज नाही. गणपतीचं तर भरपूर फुलं असतात आपल्याकडे, फुलांची कमी नाही. चला, आपल्याला भरपूर झाली फुलं, एवढी खूप झाली. तर चला मित्रांनो, गावाकडचा छोटासा व्हिडिओ, कारण दाखवायसारखं आता कसं अजून शेतीची कामं चालू झाली नाहीत, त्यामुळे काही दाखवता पण नाही आलं. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गावाकडचं वातावरण एकदम सगळ्यांनाच गाव आवडतो, तसं आम्हाला सगळ्यांनाच गाव आवडतो. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.